नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या युट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर प्रत्येक दुग्ध व्यवसायाचं एक स्वप्न असतं की आपण जास्तीत जास्त नफा कसा कमवता येईल याचाच प्रत्येक दुग्ध व्यावसायिक हा विचार करत असतो. तर आज आपण याच गोष्टीवर चर्चा करणार आहे की नेमकी आपण जी गाय निवडतो तर ती गाय कशी निवडली पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्त नफा मिळेल. दुग्ध व्यवसाय करत असताना प्रामुख्याने तीन गोष्टीचा विचार केला जातो. नंबर 1 म्हणजे गायीची निवड, दुसरी गोष्ट तिचं मॅनेजमेंट आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिचा न्यूट्रिशन, म्हणजे तिचा आहार किंवा सकस आहार, पोषक आहार. तर या तीन गोष्टींवरच आपला दुग्ध व्यवसाय हा ठरवत असतो की आपण त्यातून किती उत्पन्न कमावणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गायीची निवड कशी करायची, तर गाय ही विदेशी ब्रीड शक्यतो आपण निवडतो. विदेशी म्हणजे HF किंवा जर्सी. पण हे ब्रीड प्युअर न निवडता आपण जर ते संकरित जर निवडलं, संकरित म्हणजे काय, तर HF गाईचा जो आपण देशी गाईसोबत जो संकर करतो त्याला संकरित ब्रीड असं म्हणतात. तर हे संकरित ब्रीड जर मी तर म्हणेल प्रामुख्याने आपण संकरित ब्रीडच निवडलं पाहिजे, कारण प्युअर ब्रीड जे आहे तर ते आपल्या महाराष्ट्रातील नव्हे तर पूर्ण देशामध्ये त्याला त्या ब्रीडला जे आपलं वातावरण आहे ते पोषक नाही आहे किंवा मग ते सूट होत नाही. त्यामुळे आपण संकरित गाईचाच विचार केला पाहिजे. संकरित गाईचा का, तर आपले ज्या देशी गायी असतात त्यांची रोगप्रतिकार शक्ती ही चांगल्या प्रकारे असते आणि विदेशी गायींचं दूध उत्पादन चांगलं असतं. म्हणून या दोन्ही गोष्टीचा म्हणजे दूध उत्पन्नाचा आणि रोगप्रतिकार शक्तीचा जर आपण संगम घडवून आणला तर त्यामध्ये आपण नक्कीच जास्त नफा कमवू शकतो. त्यामुळे मी तर म्हणेन की आपण प्युअर ब्रीडची निवड न करता आपण संकरित किंवा क्रॉस केलेलं ब्रीडच निवडावं. आणि हे निवडत असताना काय करायचं, हे झालं पहिले ब्रीड निवडण्याची ते. नंतर काय करायचं, आपण ज्यावेळेस गाय घ्यायला जातो ते विशिष्ट फार्मवरून किंवा मग एखाद्या गोठ्यातून आपण गाय घेत असतो. बऱ्याच वेळेस काही पशुपालक हे बाजारातून गाय विकत घेतात, तर तसं न करता एखाद्या विशिष्ट फार्मवरून किंवा मग गोठ्यातूनच आपण गाय घेतली पाहिजे. कारण का, तर गाय घेताना आपण तिथे तिला 1-2 दिवस आपण तिचं ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. म्हणजे तिचं दूध उत्पादन किती, गोठ्या म्हणजे ते गाय घेण्यासाठी गेल्याबरोबर आपण तिचं सर्वप्रथम तिचं दूध बघितलं पाहिजे, तिचं दूध उत्पन्न किती, नंतर ती किती वेताची आहे, आणि तिचं रिप्रोडक्टिव्ह सिस्टम कसं आहे, त्यासोबत ती या गोष्टींचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे. गाय घेताना काय करायचं, गाय ही शक्यतो गाभण न घेता व्यालेली किंवा प्रसूत झालेलीच गाय आपण घेतली पाहिजे. कारण का प्रसूत झालेल्या गायीचं आपण दूध किती आहे हे आपण स्वतः ते बघू शकतो. त्यासोबतच तिची गर्भपिशवी व्यवस्थित साफ झालेली आहे का, म्हणजे तिचं जार व्यवस्थित पडलेलं आहे का, हे सुद्धा आपण बघू शकतो. त्यासोबतच तिला मास्टायटिस आजार झालेला आहे का या गोष्टीची आपण तपासणी केली पाहिजे. तर गाय घेत असताना प्रसूत झालेली किंवा व्यालेली गाय ही एका महिन्याची व्यालेली गाय शक्यतो आपण घेतली पाहिजे. त्या एका महिन्याचीच का, तर एका महिन्यामध्ये आपल्याला एक महिना झाली व्यालेली गाय जी आहे तर ती तिचा पीक लेवलला आलेली असते, जवळजवळ पीक लेवलपर्यंत ती आलेली असते. त्यामुळे तिचं दूध उत्पन्न हे किती आहे हे आपल्याला कन्फर्म होतं. आणि गाय घेत असताना शक्यतो 3 वेळेसचं दूध आपण आपल्या डोळ्यासमोर काढून घेतलं पाहिजे. कोणत्याही फार्मवर 2 दिवस आपण कमीत कमी मुक्काम केला पाहिजे गाय घेताना. कारण का तर आपण ते गाय तिला जवळून व्यवस्थित बघू शकतो. त्यासोबतच तिला तिचं मॅनेजमेंट कसं आहे, तिला कसं तिची देखभाल कशी केली जाते हे आपण ते 2 दिवसामध्ये ऑब्झर्वेशन करू शकतो. त्यासोबतच तिला आहार कसा देतात, किती प्रमाणात देतात हे सुद्धा आपण बघू शकतो. आणि हे बघितलंच पाहिजे की आहार तिला खाद्य किती देतात आणि ती किती दूध देते. जर आपण खाद्य जास्त देत असेल आणि दूध कमी देत असेल तर त्याचा उपयोग नाही. जरी ती गाय 30 लिटर दूध देत असेल आणि तिला खाद्य जर जास्त प्रमाणात लागत असेल तर ती गाय खरेदी करून काही उपयोग नाही, कारण आपल्याला पाहिजे तेवढा नफा त्यामधून मिळणार नाही. त्यामुळे कमी खाद्यामध्ये जास्त देणारी दूध देणारी गायीचीच आपण निवड केली पाहिजे. त्यासोबतच 2 दिवस राहिल्यानंतर आपल्याला या गोष्टीचा अनुभव येऊन जातो की आणि गाय घेताना सर्वप्रथम ती एकदम अट्रॅक्टिव्ह दिसली पाहिजे, ती जास्त रागीट स्वभावाची नसली पाहिजे. म्हणजे आपल्याला सहज तिला हाताळता येईल म्हणजे आपण तिचं सहज मिल्किंग करू शकतो किंवा दूध काढू शकतो, या पद्धतीची गाय आपण निवडली पाहिजे. तसंच तिचे जी कास आहे किंवा जे सड आहे ते चारही सड व्यवस्थित पाहिजे. तिची कास जी आहे ती जास्त लूज नसावी, या गोष्टीचा आपण तपासणी केली पाहिजे किंवा ती व्यवस्थित पाहून घेतली पाहिजे. कास किंवा जे सड आहे ते सड हे तिच्या जे मागच्या पायाचे जे गुडघे आहे त्या गुडघ्याच्या खाली नसावे. कारण का तर त्याच्यापेक्षा जर जास्त खाली असतील, गुडघ्यापेक्षा खाली असतील तर तिला मास्टायटिस हा जास्त प्रमाणात होतो. त्यामुळे गायीची निवड करताना तिची जे सड आहे ती तिच्या गुडघ्यापर्यंतच असावी, त्याच्यापेक्षा जास्त खाली नसावी, याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे.
त्यासोबतच तिचं आपण एवढी तपासणी केल्यानंतर आपल्याला तिचा अंदाज येतो की हिचं जी रिप्रोडक्टिव्ह सिस्टम आहे, म्हणजे जी प्रजनन क्षमता आहे ती सुद्धा आपल्याला लक्षात येऊन जाते. तर ते कसं, तर ती जर जास्त दूध देत असेल, ती जर कमी होत नसेल, त्यासोबतच तिला मास्टायटिस नसेल, तिची गर्भपिशवी व्यवस्थित साफ झालेली असेल तर तिला मेट्रायटिस होणार नाही किंवा मेट्रायटिस झालेला नसतो. आपण ज्यावेळेस त्या फार्मवर जातो त्यावेळेस तिच्या गर्भाशयाचा वास येत नाही. या गोष्टीवरून आपण ती गायीची निवड केल्यास ती नक्कीच आपल्या गोठ्यावर 100% जास्त दूध देणार आणि तिची रोगप्रतिकार शक्ती चांगली असेल. त्यासोबतच ती आपल्याला एका वर्षाच्या आतमध्येच हे ती वेत देईल याची शाश्वती येते. त्यामुळे शक्यतो गायी बाजारातून न घेता या एखाद्या फार्महून किंवा मग एखाद्या गोठ्यावरूनच घेतली पाहिजे. आणि घेत असताना मी सांगितल्याप्रमाणे कमीत कमी 2 दिवस आपण त्या फार्मवर थांबलं पाहिजे. कमीत कमी 3 वेळेस तरी त्या गाईचं आपण आपल्या डोळ्यासमोर दूध काढून घेतलं पाहिजे. या सर्व गोष्टीची शहानिशा केल्यानंतरच ती गाय खरेदी केली पाहिजे. अशी गाय जर खरेदी केली तर नक्कीच आपण आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये जास्त नफा नक्की मिळवू शकाल, यात काहीच शंका नाही. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.